नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे Kishor Framing या यूट्यूब चॅनलवर. तर आपली ही ठिबक सिंचन ॲसिडमधून काढण्याचं काम सुरू आहे इथं. तर आपण हे अशा पद्धतीनं आपलं ठिबक जे आहे ते तीन वर्ष आपण वापरलेलं आहे, त्यामुळे ठिबक सिंचन जवळपास बरंचसं चॉकअप झालेलं होतं. त्यामुळं आपण आता ही चौथ्या वर्षी पण ऊसाचा खोडवा ठेवलेला आहे, त्यासाठी ठिबक सिंचन आपण ॲसिडमधून नळ्या काढत आहोत. हे असं पाईप लावून एकूण दोन्हीकडून खुर्च्या लावलेल्या आहेत, जेणेकरून पाणी जे आहे ते बाहेर पडू नये म्हणून अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि आपण हे जे ठिबक आहे हे नॉन I S I आहे आणि हे नॉन I S I ठिबक असल्यामुळं आपण याच्यामध्ये जवळ एक लिटरला ॲसिड आणि वीस लिटर पाणी घेतलेलं आहे. कारण नॉन I S आयचं कसं हे अठ्ठ्याण्णव टक्केमधलं ॲसिड आहे, त्यामुळं त्याचे जे ड्रिपर असतात नाही जॉयनर असतात ती जॉयनर म्हणजे खराब होतात नॉन I S आयचे. I S आयचं असल्यावर काय नाही, पण नॉन I S आयचे खराब होते, त्यामुळं आपण ॲसिड कमी घेतलेलं आहे आणि पाणी जास्त घेतलेलं आहे. आणि हे ड्रीपचं असं चॉकअप काढणं सुरू आहे आपलं. तर हे एकदम भारी जुगाड आहे आणि फास्ट काम होते. फक्त आता आपण सध्या एकच पाईपामध्ये एक नळी घालत आहोत, कारण हे ठिबक आपण चालू केलं होतं आणि नंतर चॉकअप झाले म्हणून समजल्यावर नंतर आपण ठरवलं की हे बाहेर म्हणजे चॉकअप झालेलं आहे ॲसिडमधून काढायचं. तरी असं इकडून त्या साईडनं पाईप घालून असं एकदम फास्ट काम होऊन जाते. दोन माणसाच्या साह्यानं हे काम होऊन जाते आणि लगेच पुढं तिकडलं ठिबक हातरून घेण्याचं पण काम चालू आहे आपलं. हे ठिबक चॉकअप होण्याचं सगळ्यात जास्त कारण म्हणजे बोरचं जर पाणी असेल आपल्याकडं तर दर जवळपास तीन वर्षाला ठिबक हे ॲसिडमधून काढणं आपल्याला गरजेचंच असतं, कारण हे असं चॉकअप झाल्यानंतर पुन्हा बऱ्याच अडचणी येतात. ॲसिडमधून काढल्यावर पूर्णपणे ठिबक एकदम क्लीन होऊन जाते, त्यामुळे एकदम भारी जुगाड आहे हे. आणि याच्यापासून आपलं शंभर टक्के ड्रीपचं चॉकअप हे निघून जाते, एकदम ठिबक असं नवीन आणल्यासारखंच होऊन जाते ॲसिडनं. पहा तिकडून असं एकदम नळी अशी पाईपात घालून इकडे क्लीन होत आहे आणि इकडल्या साईडने हे पाईपात अशी नळी घालायची. बघू शकता असं पूर्ण ठिबक आपलं क्लीन झालेलं आहे. तर दर तीन वर्षाला आपण हे ॲसिडची ट्रीटमेंट ठिबकला करणं खूप गरजेचं असतंय. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.